रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण ऐकूया विठ्ठलाचे सुंदरसे एक भजन. कुठे कुठे शोधू आणि कुणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कोण्या मंदिरी बसला का? कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संग रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळे, गळ्यात आहे तुळशीची माळ, कोण्या मंदिरी बसला का? कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संग रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कडेवर हात दोन्ही हात, विटेवरी आहे उभा स्थिर, कोण्या मंदिरी बसला का? कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली वीट, विटेवर उभा कटेवर हात, विटेवर उभा कटेवर हात, शोभून दिसतो का? किती शोभून दिसतो हा. माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का?